वेडे मन. वेडे मन कसे भिरभिरते, वेडे मन कसे भिरभिरते, क्षणात इकडे क्षणात तिकडे आनंदाने झुलते. कधी हसते कधी रुसते कधी प्रेमात पडते, धडपडते रडते अगदी हट्टाला पेटते. वेडे मन कसे हे भिरभिरते. मोहात अडकते बंधनात गुंतते, मोहात अडकते बंधनात गुंतते, सावरताना स्वतःला खचत असते तुटत असते. भूतकाळात रमते भविष्याची काळजी करते, वेडे मन हे कसे भिरभिरते. कधी वाद घालण्यास तयार असते, कधी वाद घालण्यास तयार असते, कधी त्याला शांतता प्रिय असते. हळवे मन हे जपायला फार कठीण असते. वेडे मन कसे हे भिरभिरते. चंचलता त्याची स्थिरता त्याला देत नसते, चंचलता त्याची स्थिरता त्याला देत नसते, विचारांच्या कल्लोळात सैरभैर होत असते. वेडे मन कसे हे सारखे भिरभिरत असते, वेडे मन कसे हे सारखे भिरभिरत असते.